नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. आपण प्रत्येकजण नोकरीमध्ये असतो, सेवेमध्ये असतो, शासकीय सेवेमध्ये असतो, पण प्रत्येकाला सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्ती उपदान हे मिळत असतं. आता सेवानिवृत्ती उपदान हे कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळत असते किंवा कोणत्या प्रमाणात मिळत असते याबाबत आता आपण सविस्तर बघूयात. राज्य कर्मचाऱ्यास सेवानिवृत्ती झाल्याबरोबर एकरकमी जी उपदानाची रक्कम मिळते त्याला सेवानिवृत्ती उपदान असे म्हणतात. सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम हा देखील निवृत्ती वेतनाचा एक भाग म्हणून संबोधला जातो. त्यांची सेवा किमान 5 वर्ष झालेली पाहिजे, अशा कर्मचाऱ्याला सेवानिवृत्ती उपदान ही प्रदान करण्यात येत असते. कर्मचाऱ्याने पूर्ण केलेल्या अर्हताकारी सेवेच्या प्रत्येक सहामाही कालावधीकरता वेतनाच्या 1/4 रक्कम ही सेवानिवृत्ती उपदान म्हणून दिल्या जात असते. परंतु ही मर्यादा आता त्यांच्या अंतिम वेतनाच्या 16.5 महिन्याचे वेतन अशी ठरवण्यात आलेली आहे. तर सुधारित वित्त विभागाच्या दिनांक 16 जानेवारी 2016नुसार ही कमाल रक्कम 14 लाखापर्यंत दिली जाणार आहे. म्हणजेच सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा ही 14 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. आता सेवानिवृत्ती उपदान हे कसं काढायचं त्याचा फॉर्म्युला बघूयात. सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम काढण्याचे सूत्र म्हणजे अंतिम वेतन भागीला 4 गुणिला पूर्ण अर्ध सहामाही कालावधी कंसात एकूण सेवा वर्ष गुणिला 2. कर्मचारी सेवा काळामध्ये जर मृत्यू झाल्यास त्याच्या सेवा कालावधीनुसार मृत्यू उपदान देण्यात येते. जर सेवाकाळ 1 वर्षापर्यंत असल्यास उपदानाची रक्कम ही अंतिम वेतनाच्या 2 पट देण्यात येते. तर सेवा कालावधी हा 1 ते 5 वर्षापर्यंत असल्यास अंतिम वेतनाच्या 6 पट उपदानाची रक्कम ही अदा करण्यात येते. तर सेवा कालावधी हा 5 वर्ष ते 11 वर्षापर्यंत असल्यास उपदानाची रक्कम ही अंतिम वेतनाच्या 12 पट असते. तर सेवा कालावधी हा 11 वर्षांपेक्षा अधिक व 20 वर्षांपर्यंत असल्यास अंतिम वेतनाच्या 20 पट उपदानाची रक्कम ही मिळेल. तर सेवा कालावधी 20 वर्षांपेक्षा अधिक असल्यास अंतिम वेतनाच्या पूर्ण केलेल्या प्रत्येक सहामाहीकरिता 50% मात्र 33 महिन्याचे वेतन अथवा 14 लाख मर्यादेपर्यंत उपदानाची रक्कम ही त्या कर्मचाऱ्याला अदा करण्यात येत असते.
आपण जर शासकीय
निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.